नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तोंडाला पाणी सुटेल असा झणझणीत गावरान हिरव्या मिरच्यांचा ठेचा कसा बनवायचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि एकही स्टेप मिस करू नका, कारण शेवटी तुम्हाला मिळणार आहे एक चविष्ट, आकर्षक आणि झणझणीत गावरान रेसिपीचा अप्रतिम आनंद. अशाच भन्नाट व्हिडिओसाठी चवीचा खजाना Gavran Tadka चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, सुरुवातीस मिरची पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. नंतर तव्यामध्ये मिरची टाकून ती 3 ते 4 मिनिटे चांगली भाजून घ्यावी. मिरची चांगली भाजून घेतल्यानंतर यामध्ये थोडे पाणी शिंपडावे व 1 मिनिटे झाकून ठेवावे. एका मिनिटांनी झाकण काढून घ्यावे व मिरची थोडी हलवून काढून घ्यावी. त्यानंतर तव्यामध्ये टोमॅटो भाजून घ्यावे. टोमॅटो भाजून घेतल्यानंतर शेंगदाणे भाजून घ्यावे. आता भाजून घेतलेले मिरची, टोमॅटो, शेंगदाणे ह्यामध्ये लसूण व कोथिंबीर घालावी. चवीनुसार मीठ घालून घ्यावे. हे सर्व मिश्रण मिक्सरवरती बारीक करून घ्यावे. नंतर तव्यामध्ये 1 किंवा 2 चमचे तेल टाकून घ्यावे. तेल कडल्यानंतर त्यामध्ये बारीक केलेले मिश्रण टाकून घ्यावे. मिश्रण चांगले परतून एकजीव करून घ्यावे. ते एका भांड्यात काढून घ्यावे. तयार आहे आपला गावरान हिरव्या मिरच्यांचा ठेचा. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन चालू करा. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. धन्यवाद.